विलासरावजी देशमुख साहेब यांनी मांजरा डॅममधून एक कॅनल आणला, एक नाही तर मांजरा उजवा आणि मांजरा डावा कालवा आणला, दोन कॅनल आणले. आता शेतकरीची कॅनलला खिटून जरी जमीन असली आणि पाटाच्या पाणी घेऊन जर पाणी जर देऊ शकत नसला तर त्याची बागायती शेती होणं आवश्यक नाही, शक्य नाही. आणि त्याप्रमाणे आज हरिद्वारहून या ठिकाणी हा मोठा कॅनल आयुर्वेदाचा आलेला आहे. आज लातूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक व्यक्तीने या ठिकाणी आपल्या तालुक्यात आपल्या गावामध्ये एक आयुर्वेदाची शॉप चालू करणं हे खूप काळाची गरज आहे. होईल प्रगती त्याची, तुम्हाला मार्गदर्शनासाठी आम्ही उभा आहे तिथं, वेळोवेळी मार्गदर्शन देऊ, परंतु प्रत्येक गावात गरज आहे आणि म्हणूनसाठी तुम्ही करू शकत नसल्यास तुमच्या जवळच्या माणसाला करायला हवा. प्र-, प्रत्येक गावागावात हिची गरज आहे. आणि जर तुम्ही नाही केलं तर आज कुठल्या आजारांना कोणता व्यक्ती जाईल याची गॅरंटी नाही का, तर हार्ट अटॅक, कॅन्सर सारखे जे एवढे आजार वाढलेले आहेत तर याच्यामुळं खूप मोठी बिमारी पसरलेली आहे. कोरोना डरोनासारखा व्हायरस आला आणि या माध्यमातून या ठिकाणी आज या आयुर्वेदाच्या छोट्या छोट्या शॉपची ही आहे मेन जिल्ह्याचं डिस्ट्रीब्युटरशिप आणि याच शॉपीमधून आपल्याला पन्नास पन्नास हजार रुपयाच्या डीलरशिप या ठिकाणी मेगा छोट छोटे आयुर्वेदिक केंद्र या ठिकाणी मिळणार आहेत. आणि त्यापासून तुम्ही हजारो रुपये बी कमवू शकतात आणि लाखो रुपये पण कमवू शकतात. ते तुमचं कौशल्य ज्या व्यक्तिमत्वाने या ठिकाणी हे उभा केलेलं आहे त्या व्यक्तिमत्वाचं कौशल्य आहे, त्या, त्या व्यक्तिमत्वाची चाणक्य बुद्धी आहे, चातुर्य आहे, मेहनत आहे आणि ठेवलेला I M C प्रोडक्टवर, I M C कंपनीवर हा विश्वास आहे आणि म्हणूनसाठी हे एवढं उभा झालेलं आहे. आणि हे प्रत्येक व्यक्तीनं करणं अतिशय काळाची गरज आहे. तर या ठिकाणी आज, आज या ठिकाणी हे जवळजवळ जे मानाचं पद अँबॅसेडर पर्यंत होतं या ठिकाणी सत्कार झालेले आहेत. परंतु आपण या अगोदर पण ऐकलेलं आहे की एखाद्या गावामध्ये एक पद असतं, त्या पदाचं नाव असतं चेअरमन, आणि ते चेअरमन पदमध्ये.